बरेचसे शेतकरी एक एकर क्षेत्रासाठी लागणारं जी काही रोपांची संख्या आहे ती कशी काढावी या संदर्भात प्रश्न विचारताय. तर आता हा जो काही आपल्याला फॉर्म्युला इथं दिलेला आहे हा स्टार करून ठेवा. एक एकर क्षेत्रामध्ये जर पाहायला गेलं आपण तर किती चौरस फूट क्षेत्र असतं, तर हे आहे त्रेचाळीस हजार पाचशे साठ हे एक एकर क्षेत्रातलं आहे. तर मग काय करायचं आपल्याला की त्रेचाळीस हजार पाचशे साठ भागविले, आता तुम्हाला दोन सरीमधलं अंतर जर तुम्हाला पाच फूट ठेवायचं असेल तर त्याला भागिले काय करायचं, पाच फूट करायचं. म्हणजे ह्या त्रेचाळीस हजार पाचशे साठला भागिले पाच आणि परत दोन रोपातलं अंतर जर तुम्हाला एक फूट ठेवायचं तर एक फूट करा, दीड फूट ठेवायचं तर दीड फूट करा, दोन फूट ठेवायचं तर दीड दोन फूट करा. अशा पद्धतीनं भागाकार जो आहे तो तुम्हाला तिथं करायचा आहे. आणि हे फायनल जी येणारं उत्तर आहे जसं इथं शेवटी करून दाखवलेलं आहे त्याप्रमाणे एक एकर क्षेत्रासाठी लागणाऱ्या रोपांची संख्या इथं येईल. अशा पद्धतीनं जे आहे ते आपण हे करू शकता. आणि ही एक एकर क्षेत्राची जी आलेली संख्या आहे गुणिले मग तुम्हाला दहा एकर लागवड करायची आहे तर तुम्ही गुणिले दहा एकर करू शकता, जेणेकरून दहा एकर क्षेत्रासाठी लागणारे जे काही रोप आहेत तर त्या पद्धतीनं तुम्हाला ते माहिती जी आहे ते भेटून जाईल. याच्यासाठीच आपण एक एक्सेल शीट फॉर्म्युलासुद्धा जो आहे तो आपण इथं शेअर केलेला आहे, त्याचासुद्धा जे आहे ते तुम्ही वापर करू शकता. यापूर्वीसुद्धा आपण ग्रुपला एक एक्सेल शीट जे आहे ते इथं शेअर केली होती. तर डॉक्युमेंट हां याच्यामध्ये सुद्धा जे आहे ते आपण तुमच्या मोबाईलमध्ये मायक्रोसॉफ्ट ऑफिस जे आहे ते डाउनलोड करून घ्या आणि हे शेअर केलेली एक्सेल शीट जे आहे ते ओपन करा. त्याच्यामध्ये सुद्धा जे आहे ते तुम्हाला इझी गोईंगमध्ये म्हणजे बघा आता एका शेतकऱ्याला समजा पाच एकर पाच दोन ओळीतलं अंतर पाच फूट ठेवायचं आहे तर हे पाच फूट आणि दोन रोपातलं समजा अंतर जे आहे ते त्यांना दोन फूट ठेवायचं आहे तर हे दोन फूट आणि एक एकर क्षेत्राचं काढायचं तर आपण एक एकराचं करू. ते अशा पद्धतीने हो का हे आकडा येतो. तर अशा पद्धतीने जे आहे ते आपण आपल्या एक एकर क्षेत्रासाठी लागणारे जे आहे ते रोपांचं गणित काढू शकता. इथं डायरेक्ट तुम्ही आता चार एकराचं काढायचं तर चार एकराचं सुद्धा तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने इथं हे आकडे येतात.